नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित सर्व माझ्या सन्मान्य पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच मी प्रथमतः सर्वांची, आमच्या सहकाऱ्यांची ओळख करून देतो. या ठिकाणी सन्माननीय अशोकजी पंडित सर, जे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित आहेत आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून या आपल्या देशाचा नावलौकिक पूर्ण जागतिक स्तरावर त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर दुसरे आमच्या सहकारी आहेत शीलाताई कानुगो मॅडम, ज्या आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत आणि त्यांचं क्रीडा क्षेत्रातलं योगदान हे प्रचंड मोठं राहिलेलं आहे. त्याचबरोबर समीरजी मुनगेकर, जे कनोईंग कायाकिंगचे देखील अध्यक्ष म्हणून काम करतात, त्यांचं योगदान प्रचंड मोठं आहे. मी प्रोफेसर डॉक्टर चंद्रजीत जाधव, शिवछत्रपती राज्य क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार प्राप्त आणि सरचिटणीस महाराष्ट्र खो खो असोसिएशन. आजची बैठक खरं तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची 2 नोव्हेंबर 2026 रोजी जी चौवार्षिक निवडणूक संपन्न होते, त्यानिमित्तानं काही मुद्द्यांचं स्पष्टीकरण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तसं बघायला गेलं तर आजपर्यंत महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक ही खऱ्या अर्थानं खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आलेलं मी तरी वैयक्तिक पाहिलेली आहे. गेले जवळपास 35 वर्ष मी या क्रीडा क्षेत्रामध्ये खेळाडू असेल, एक प्रशिक्षक असेल, एक संघटक म्हणून काम करतो आहे आणि हे करत असताना कुठेतरी राजकीय वळण, राजकीय चिखलफेक होत असताना आज आपण कुठेतरी पाहतोय आणि महाराष्ट्राची क्रीडा संस्कृती ही निकोप आणि खेळकर राहिली पाहिजे ही भूमिका आम्हा सर्व क्रीडा संघटकांची आहे. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी मला खेद वाटतो की कुठेतरी राजकीय रंग उडवले जात आहेत आणि त्याचं खऱ्या अर्थानं स्पष्टीकरण करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद हे घेतोय. आपण जर बघितलं की 2013 साली सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे प्रथम अध्यक्ष म्हणून त्यांनी धुरा सांभाळली आणि त्याच्यानंतरचा जर आपण चढता आलेख बघितला आज तागायत गेल्या 12 वर्षाचा, तर तो अतिशय आलेख हा देशामध्ये खूप वाढता आलेख आपण क्रीडा क्षेत्राचा पाहतोय. त्यामध्ये खेळाडूंचं मिळणारं त्या ठिकाणची गुणवत्ता असेल, त्यांचं मेरिट असेल, सुवर्णपदक असतील, त्यांना मिळालेले रोख पारितोषिकं असतील, त्यांना मिळणाऱ्या नोकऱ्या असतील, ह्याची उपलब्धी फार मोठी सन्माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून झालेली आपण पाहतोय. 2015 साली जर केरळची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा बघितलं तर त्यावेळेचा परफॉर्मन्स आणि नंतरची झालेली अहमदाबाद, गोवा आणि उत्तराखंड या तीन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील जर आलेख बघितला तर एक राज्य म्हणून देशामध्ये आपण सर्वोच्च स्थानी आहोत, प्रथम एक क्रमांकावरती आहे. इतर राज्य आपला हेवा करतायत की महाराष्ट्राची क्रीडा संस्कृती एवढी निकोप आणि फार मोठ्या पद्धतीनं पुढे जाते, वाढते, याचा हेवा इतर राज्यांना वाटतोय. प्रत्येकजण आपल्या राज्याकडे एक आदर्श म्हणून राज्य बघतोय आणि कुठेतरी आज चिखलफेक होत असताना आमच्यासारख्या क्रीडा संघटकांना अतिशय दुःख होतंय. आज आम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना जर बघितलं तर एकापेक्षा एक सरस खऱ्या अर्थानं देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप चमकदार कामगिरी करणारे खेळाडू आज तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अशोकजी पंडित सर सारखा एक चांगला नामवंत व्यक्ती, या देशाचं कौतुक असणारं मोठं व्यक्तिमत्व आज या निवडणुकीला सामोरं जात आहेत. एका बाजूला सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की या ठिकाणी राजकीय व्यक्तिमत्वाची खेळाडूंनी कुठेतरी या ऑलिम्पिकच्या क्रीडा क्षेत्रामध्ये अधिकाधिक पदाधिकारी झालं पाहिजे, पुढे संघटना चालवण्यासाठी आलं पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला मात्र राजकीय व्यक्तिमत्व अशोकजी पंडित साहेब यांच्या विरोधात उभा राहतात. म्हणजे हाही कुठेतरी विरोधाभास आम्हाला दिसतोय. आणि आमची विनंती आहे की या राज्याची होणारी ऑलिम्पिकची निवडणूक, महाराष्ट्र ऑलिम्पिकची निवडणूक ही खूप खेळीमेळीच्या वातावरणात झाली पाहिजे. कुणीही कोणाला राजकीय रंग न देता, शेवटी जय पराजय हा प्रत्येकाचाच कुठे ना कुठे होत असतो. जयानं कुणी उन्माद माजवायचा नसतो आणि पराजयानं कुणी खचून जायचं नसतं. ही आम्हाला मैदानातून जी शिकवण दिलेली आहे त्याच पद्धतीने ही निवडणूक पार पाडेल आणि आम्ही त्या ठिकाणी विजयी झालो तर उद्या ज्यावेळेस विजयी होऊ त्यावेळेस सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच या राज्याचा क्रीडारथ अधिकाधिक या देशामध्ये खूप पुढे जोरात घोडदौड झाली पाहिजे, आमची त्या ठिकाणची भूमिका असणार आहे. आज सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं योगदान जर बघितलं की 2015 साली किंवा त्याच्या अगोदर मिळणारी नॅशनल गेम्स किंवा इतर राष्ट्रीय स्पर्धातील खेळाडूंची रोख पारितोषिकाची रक्कम अतिशय तुटपुंजी होती. आत्ताच मी आणि शिलाताई चर्चा करत होतो की मी 1999ला शेवटची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा नॅशनल गेम्स खेळलो, त्यावेळेस मला पदक मिळालं म्हणून 7,000 रुपये फक्त मिळाले होते आणि आज अवघ्या 25 वर्षामध्ये 7 लाख रुपये सुवर्णपदक विजेत्याला मिळतात. ही फार मोठी उपलब्धी आहे आणि त्याच्यामध्ये अनेक खेळाडू, अनेक पालक आपल्या खेळाडूला, मुलाला मैदानावर पाठवत आहेत. म्हणजे आज मैदानं कुठेतरी भरलेले दिसत आहेत आणि अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रातून माझं करिअर होऊ शकतं ही पालकांच्या मनात विश्वास निर्माण करण्यामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन हे कुठेतरी यशस्वी झालेलं आपण पाहतोय आणि त्याची नांदी हे बघून आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी देखील दादांच्या पाठीमागे खूप पाठपुरावा केला आणि महाराष्ट्राचं ऑलिम्पिक भवन पुण्याच्या बालेवाडी शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडीमध्ये जे आमचं स्वप्न आहे ते पूर्ण होतं आहे. कदाचित काही लोकांना ते सहन होत नसेल, अडचण वाटत असेल, कारण इतर राज्य महाराष्ट्राचं ऑलिम्पिक भवन जे आपण बनवतोय ते एक मॉडेल म्हणून बघायला येत आहेत, ही फार मोठी उपलब्धी आहे. म्हणजे महाराष्ट्राची क्रीडा संस्कृती एका बाजूला आम्ही वाढवत असताना निकोप पद्धतीने ही निवडणूक पार पाडली पाहिजे ही आमची मनापासूनची खूप चांगली इच्छा आहे. या ठिकाणी नॅशनल क्रीडा स्पर्धा असतील, आंतरराष्ट्रीय पातळीवरची खेळाडूंची चमकदार कामगिरी बघितली तर खूप मोठ्या प्रमाणात आज होताना दिसते. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, सन्माननीय क्रीडामंत्री महोदय असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 1-1.5 वर्षात जर बघितलं 150पेक्षा अधिक खेळाडू थेट नोकर भरतीद्वारे शासनाच्या सेवेत हे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून नोकरी लागलेले देखील आपण पाहतोय. 5% आरक्षणातून सर्वच ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नोकर भरती होते. ही उपलब्धी आहे ते महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या असणाऱ्या आमच्या संलग्न असणाऱ्या सर्व राज्य संघटनांचं योगदान हे प्रचंड मोठं आहे. आज महाराष्ट्र सर्वच आघाड्यावर पुढे जातोय. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन या ठिकाणी एक मात्र संघटना म्हणून काम करते आणि मात्र संघटना म्हणून काम करत असताना त्याच्या ज्या ब्रँचेस आहेत, विविध क्रीडा संघटना आहेत, विविध छोट्या छोट्या आमच्या संघटना सर्वच खेळांच्या, त्या खूप चांगलं काम करतायत आणि त्याचा परिणाम म्हणून आज महाराष्ट्र हे क्रीडा क्षेत्रातील एक अग्रणी असं राज्य आपल्याला म्हणून पाहायला मिळतंय. मला आशा आहे की ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडेल आणि कोणतीही चिखलफेक एकमेकावर न करता ही राजकीय धुळवड कुठेतरी थांबली पाहिजे, ही सकारात्मक आमची भूमिका आहे. या ठिकाणी निवडणूक संपल्यानंतर कोणताही अभिनिवेश न बाळगता, कोणताही एकमेकांच्याबद्दल गैरसमज किंवा त्या ठिकाणचा रोष न कुणीही न स्वीकारता त्या ठिकाणची येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण हातात हात घालून त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने या राज्याचा नावलौकिक पूर्ण देशभरात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर करण्याची भूमिका हे आमच्या सर्व सहकाऱ्यांची आहे. नम्रपणे मी आपणास नमूद करू इच्छितो. अशोकजी, आपण बी काय याच्या ठिकाणी बोलू.